हाय गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज मला खूप दिवसाची स्टोरी म्हणजे रोहितने सांगितले. रोहित सांभाळायला होता एका ठिकाणी. तर रोहित कमीत कमी तेव्हा 4-5 वर्षाचा असेल. तर तो काय सांगतोय ते तुम्ही ध्यान देऊन ऐका. बघा, मला खूप हसायला आलं.
माहिती का, ते मी कोणाकडे सांभाळायला होतो ना, तिथं एक बायाने बोललं का जा माझ्या भावाला फिरून आण.
हम्म. हां. हां.
मग मी बोललो ठीक आहे, मी फिरून आणतो इथून इथं.
आणि तू किती वर्षाचा होता तेव्हा?
4 वर्षाचं होतं वाटतं.
4 वर्षाचा नसेल तेव्हा, कमीत कमी 6, 5 किंवा 6 वर्षाचा होता. बोल पुढचं.
मग ना ते मी त्यांना फिरायला नेलं. मी बोललो आणखीन फिरवतो.
हां.
मग त्यांना पुढं पुढं नेलं आणि ना मग ते गार्डन माहिती का, संत्री गार्ड काय
संत गाडगे महाराजांची शाळा, त्याच्यावरती एक आहे गार्डन.
हा, ते संत्री गाडगे महाराजांच्या शाळेपाशी त्या बाबांनी नेलं.
हां.
आणि तो पागल होता वाटतं, पागलच होता.
हां.
आणि तो खालीपर्यंत नेतोय. मी बोलतोय हिदून आहे रस्ता, हिदून आहे रस्ता. मी रडतोय तरी पण बोलतो मी हिदच बसून, मी हिदच बसणार. मग मी बोललो अहो चाललं ना हिदून.
हां.
नाही, मला हिदच बसायचं.
मग?
मग मी बोललं हिदून आहे रस्ता, चला तुम्ही दाखवा कुठून रस्ता.
मग?
मग त्यांनी मला नेलं, बोलले हिदून आहे रस्ता.
हां.
ते वरच्या कोणात जातो ना, तिथला रोड होता बघ, तिथं नेत होते.
हां. हां.
मग त्यांचा भाऊ आला आणि बोललं अहो चला ना आता,
हां. <laughs> मग?
इथं कुठं फिरता, त्या पोराला पण येड केलं तुम्ही, असं बोलले काय.
हां. हां. हां.
आणि मग मला घरी सोडलं.
हं.
आणि तो पागल कसं काय झालं ते पण सांगितलं मला.
हां. मग तू विचारलं स्वतःहून हे असे पागल कसे झाले म्हणून?
तो पागल, हा, मी विचारलं हे पागल कसं काय झाले.
हां, मग काय?
मग ते कोण बाया होती ना मला सांभाळायला ठेवायला, त्या बायाला बोलली, त्या बायाला, हा हा, ती मावशी बोलली का माझा भाऊ ना ते बांधकाम चालू होतं तेव्हा ना डुकून बघत होता गॅलरीमधून, तेव्हा ते लोखंड ते दिवार बिवार काय नाही बांधली होती, ती तिथून असा वाकला आणि त्या डोक्यावरच पडला.
हां. म्हणजे ती मावशी जी होती ती. हां. हं. हं. <laughs> मग?
डोक्यावर पडल्यावर त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. मग त्याचे केस कापले आणि एक शेंग ठेवली मागे.
हां.
बोलले मला का तुझ्या मम्मीला सांगू नको
हां. काय सांगू नको?
का ते डोक्यावर पडले होते.
<laughs>
आणखीन तुला इथं इथं नेलतं गली गली आणि असं सांगू नको.
हां.
मी बोललो ठीक आहे, नाही सांगणार.
मग? हां.
पण मी तुला सांगितलं एक दिवशी तू बोलली रिक्षात जात होतो आपण तेव्हा ना मी बोललो मम्मी तुला माहिती का हे असं असं झालं, डोक्यावर पडला होता तो माणूस, असं असं झालं.
हं. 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 हां.
मग तुम्ही बोलले ठीक आहे उद्याच्या दिवस जा आणि मग आपण सोडून टाकू, ते पैसे देऊन सोडून टाकू.
हां.
आणि मग सोडून टाकली.
बाय बाय, टाटा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
ठीक आहे, thank you, subscribe करा.